दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. दुकाने फोडून चोरी करणाऱ्या टोळीला Nashik ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने गजाआड केलं आहे. 2 दिवसांपूर्वी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपींनी दिंडोरी police ठाणे हद्दीत मोहाडी गावातील रहिवासी खंडेराव घोलप यांचे टायर दुकानाचे शटर उचकावून दुकानात प्रवेश करत विविध कंपन्यांचे मोटारसायकलचे एकूण 70,000 रुपये किमतीचे नवीन टायर चोरी केले होते. याबाबत दिंडोरी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर पिंपळगाव police स्टेशन हद्दीत देखील अज्ञात आरोपींनी एक पिकअप वाहन चोरी करून त्यातून मुंबई आग्रा महामार्गावरील केशर ऑटो एजन्सी टायर शोरूममधून 7,17,760 रुपये किमतीचे टायर चोरीस गेल्याची घटना घडली होती. त्याचप्रमाणे पालखेड येथील सारंग वाईन शॉप, चांदोरी येथील रेडीमेड कपड्यांच्या दुकानात देखील चोरीचे प्रकार समोर आले होते. दरम्यान याचा तपास सुरू असताना सराईत गुन्हेगार खुर्शीद शेख व अशरफ शेख यांनी केला असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. यावरून पथकाने गुन्हेगारांना ताब्यात घेतलं आहे. खुर्शीद उर्फ शेरा अब्दुल हमीद शेख, संदीप उर्फ भावड्या शिवाजी गवळी, मोहम्मद अनवर अन्सारी, मोहम्मद सरफराज, मोहम्मद जनुल कह, अशरफ हमीद शेख या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. तसेच त्यांच्याकडून घरफोडी चोरीचे एकूण 7 गुन्हे उघडकीस आले आहेत. या आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली ह्युंदाई सेंट्रो कार, दुकान फोडण्यासाठी वापरण्यात आलेले हत्यारे, गुन्ह्यात चोरीस गेलेले विविध कंपन्यांचे एकूण 70 टायर असा एकूण 1,45,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यातील आरोपी खुर्शीद उर्फ शेरा अब्दुल हमीद शेख हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी देखील महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्हे तसेच परराज्यातील सुमारे 35 गुन्हे दाखल असल्याचं निदर्शनास आलंय. तर या आरोपींविरुद्ध यापूर्वी महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये मालाविरुद्ध सुमारे 40 गुन्हे दाखल असल्याचं निदर्शनास आलं असून त्यांच्याकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.